मी आणखी व्यासाबद्दल काही सांगणार नाही, पण गुरुचं जीवनात काय महत्व आहे, गुरु कोणाला म्हणतो आपण, तर सामान्यतः आपण कोणत्याही गोष्टीमध्ये आपल्याला मार्गदर्शन करणारी जी जी व्यक्ती आहे त्या त्या व्यक्तीला आपण गुरु म्हणतो. पण ह्या बाकीच्या ज्या व्यवहारातल्या गोष्टी आहेत, ह्या व्यवहारातल्या गोष्टी आपल्या पुरुषार्थामध्ये समाविष्ट आहेतच. कारण माणूस ज्या ज्या क्रिया करतो, ज्या ज्या प्रक्रिया करतो, माणूस जी जी उद्दिष्ट ठेवतो, माणसाच्या जीवनातली जे जे काही त्याला मिळवायचं असतं त्या सर्व प्रयत्नपूर्वक मिळवणाऱ्या गोष्टीला आपण पुरुषार्थ म्हणतो. मग आपल्याला कोणाला काही मिळवायचं, कोणाला एखादी डिग्री मिळवायची असते, कोणाला पैसा मिळवायचा असतो, कोणाला गाडी मिळवायची असते, कोणाला सुंदर जोडीदार मिळवायचा असतो, काय जे जे कोणाला नावलौकिक मिळवायचा असतो, अशा जीवनात मिळवायच्या अनेक गोष्टी आहेत, त्याला आपण पुरुषार्थ म्हणतो. भारतीय तत्वज्ञानाने या साऱ्या गोष्टींचं चार विभागात वर्गीकरण केलं, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. आणि मग या चारीतल्या प्रत्येक गोष्टीचा विचार केला तर आपल्या लक्षात येतं की भारतीय तत्वज्ञानानं धर्म, अर्थ, काम हे पुरुषार्थ त्या त्या ठिकाणी श्रेष्ठ मानले, पण मोक्ष हा पुरुषार्थ सर्वश्रेष्ठ पुरुषार्थ मानला. मोक्ष म्हणजे तरी काय? आत्यंतिक दुःखाची निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती. माणसाला जे संसारामध्ये अत्यंतिक दुःख आहे ते दुःख निवृत्त व्हावं आणि परमानंद प्राप्त व्हावा. आत्यंतिक दुःख कशाचं आहे? माणसाला जन्ममरणाचं आत्यंतिक दुःख आहे. पण जन्ममरणाचं आत्यंतिक दुःख असलं तरी ते अनिवर्तनीय नाही, म्हणजे ते निवारण करता येण्यासारखं नाही असं नाही, तर ते निवर्तनीय आहे, ते निवारण करता येण्यासारखं आहे. आणि हे जन्ममरणाचं दुःख निवृत्त झालं की मग होणारा जो परमानंद आहे तो परमानंद प्रत्येक माणसाला अभिप्रेत आहे. आणि मग हा परमानंद केव्हा मिळतो? तो तेव्हाच मिळतो की बिंदून सिंधूला मिळाल्यानंतर, जीव शिवाला मिळाल्यानंतर, आत्मा परमात्म्याला मिळाल्यानंतर या परमानंदाची प्राप्ती होते. आणि म्हणून शिवापासून जो जीव विभक्त असतो, म्हणजे भक्त देवापासून विभक्त असतो, तेव्हा भक्त आणि देव यांच्यामध्ये द्वैत असतं आणि हे द्वैत संपून भक्त आणि देवाचं ऐक्य होतं, तेव्हा आपण त्याला म्हणतो, तेव्हा काय म्हणतो? अद्वैत म्हणतो. आणि म्हणून भक्त आणि देव, भक्त आणि देव याला मिळून देणारा, याला जोडणारा एक दुवा, शेवटचा दुवा म्हणजे गुरु मानला जातो. आणि म्हणून आपण या ठिकाणी की भक्त आणि देव, आत्मा आणि परमात्मा, जीव आणि शिव, बिंदू आणि सिंधू याला जोडून देणारा एकमेव दुवा म्हणजे गुरु असतो. आणि त्या गुरुचा आपण खऱ्या अर्थानं आजच्या दिवशी ऋण व्यक्त करण्यासाठी पूजन करत असतो. गुरु कोणाला म्हणतात? खरं म्हणजे मोठी कल्पना आहे की गुरु कोणाला म्हणतात.
गुणातीत गुकार हा गुणातीतता दर्शवितो आणि रुकार हा रूपातीतता दर्शवितो. गुणातीत आणि रूपातीततेच्या पलीकडे असणारा जो भगवंत आहे, जो परमात्मा आहे, त्याला जो जाणतो तो गुरु असतो. आणि गुणातीत आणि रूपातीततेच्या पलीकडे असलेला जो निर्गुण निराकार असणारा परमात्म्याचं आपल्याला सुद्धा दर्शन घडवून देतो तो गुरु असतो. आणि याही पुढे जाऊन जो स्वतः गुणातीत आणि रूपातीततेच्या पलीकडे असतो त्याला आपण श्रीगुरु किंवा सद्गुरु असं म्हणत असतो. आणि म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, माझ्या विठ्ठलाचा ऐसा प्रेमभाव आपणची देव होय गुरु. आणि म्हणून हा देव जो आहे, हा जो गुरु आहे, गुरु आणि देव हे दोन्ही एकच असतात, अशा प्रकारचं प्रतिपादन. आणि म्हणून की गुरु आणि देव या न्यायानं आपण या ठिकाणी की त्या गुरुच्या प्रती आपण ऋण व्यक्त करतो आहोत. दुसरा एक महत्वाचा भाग आहे की गुरु ही व्यक्ती नसते, गुरु ही व्यक्ती नसते, तो एक गुरु ही व्यक्ती नसते, ती एक शक्ती असते. गुरु ही मूर्ती नसते, तो एक आदर्श असतो. आणि गुरु हे एक तत्व असतं. आणि म्हणून एखादा माणूस आपण की गुरु म्हणून पूजतो तेव्हा माणूस त्याच्यातला महत्वाचा नाही, त्याच्यातलं गुरु तत्व महत्वाचं आहे. म्हणजे त्याच्या अंतःकरणात असणारा भाव आणि आपल्या अंतःकरणात असणाऱ्या भावाचं तत्व महत्वाचं आहे. आणि म्हणून की त्या तत्वाचं पूजन असतं. आणि म्हणून गुरुपूजन म्हणजे ध्येयाचं पूजन असतं, गुरुपूजन म्हणजे अनुभवाचं पूजन असतं, गुरुपूजन म्हणजे ज्ञानाचं पूजन असतं. आणि म्हणून आपलं जे ध्येय असतं ते ध्येय, त्या ध्येयाचं पूजन म्हणजे गुरुपूजन. कारण का असं सांगितलं जातं की जेव्हा आपण एखादं ध्येय निश्चित करतो, त्याचं पूजन करतो, तेव्हा आपल्यात संयम येतो. एकदा संयम आला की आपल्यामध्ये शक्तीचा संचय होतो आणि शक्तीचा संचय झाला की आपण जे पूजलेलं ध्येय आहे त्या ध्येयापर्यंत आपल्याला सहजगत्या पोहोचता येतं. आणि म्हणून आपलं जे ध्येय आहे त्या ध्येयाचं पूजन म्हणजे गुरुपूजन, आपलं जे काही अनुभव आहे त्या अनुभवाचं पूजन म्हणजे गुरुपूजन, आणि जे ज्ञान आहे त्या ज्ञानाचं पूजन म्हणजे गुरुपूजन. आता ज्ञान म्हणजे काय? आता सहज माझ्यासमोर आलेला मुद्दा आहे हा म्हणून सांगतो की बऱ्याच वेळा ज्ञान म्हणजे काय हे आपल्या लक्षात येत नाही. ज्ञानाला वेगवेगळ्या प्रकारच्या कल्पना आहेत की या विद्यार्थ्यांच्या नंतर मी जसा प्रौढ झालो तसं वर्गात गेल्यावर मी फळ्यावर 3-4 दिवस मी काय शिकवणार आहे हेच पोरांना कळत नव्हतं. आणि मग मी फळ्यावर असं प्रश्नार्थक चिन्ह काढायचो आणि पोरांना विचारायचो, तुम्ही इथं का आलात?
का आलात हे विचारायचो. कोणी म्हणायचं आम्ही ज्ञान मिळवायला आलो, कोणी म्हणायचं शिकायला आलो. मग ज्ञान म्हणजे कशाला म्हणतात हे मलाही बरेच दिवस कळालं नाही, पण योग विद्याधाममध्ये आल्यानंतर बोलायला सुरुवात केल्यानंतर कळायला लागलं. ज्ञान ज्ञायते अनेन इति ज्ञान, जे जाणलं त्याला आपण ज्ञान म्हणतो. मग काय जाणलं आपण, काय जाणलं, काय जाणायचं? तर संत साहित्य असं म्हणतं की ओळख हे आपुली आपण तया नाव ज्ञान. आपली आपल्याला ओळख होणं म्हणजे ज्ञान आहे. आपली आपल्याला ओळख होणं म्हणजे ज्ञान आहे. आणि मग हे ज्ञान होण्यासाठी गुरुपूजन म्हणजे काय? तर माऊली म्हणतात, स्वरूपाची या प्रसरा लागी प्राणेंद्रिय शरीरा आटणी करणे जे वीरा. म्हणजे स्वरूप आपलं स्वस्वरूप स्पष्ट व्हावं याच्यासाठी की प्राण, इंद्रिय, शरीर आणि मन याची आटणी हे सुद्धा एक प्रकारचं गुरुपूजनच होऊ शकतं. आणि म्हणून याला आपण गुरुपूजन असं म्हणतो. बराच भाग आहे की हा मग गुरु कशासाठी पूजायचा याच्याबद्दलही आणखी बरेच प्रश्न आहेत. माऊली म्हणतात पहिल्या अध्यायामध्ये 25वी ओवी असेल, म्हणून जाणतेने गुरु भजिजे तेने कृतकार्य होईजे जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोष. म्हणून जाणत्या माणसानं, म्हणजे आता जाणता माणूस कोणाला म्हणायची इतक्या खोलात जात नाही, आपण असं म्हणून जाणण्याची इच्छा असणाऱ्या माणसानं गुरुची सेवा करावी. गुरु भजीजे कशासाठी? तेने कृतकार्य होईजे. कृतकृत्य होणे म्हणजे काय? माणसाचं जीवन कृतकृत्य केव्हा होतं? 2 लाख रुपयाची नोकरी मिळाल्यानंतर माणसाचं जीवन कृतकृत्य होतं का? नाही. साऱ्या विश्वाची जहागिरी मिळाली तरी माणसाचं जीवन कृतकृत्य होत नाही. मग कृतकृत्य केव्हा होतं? संत म्हणतात, आत्मबोधे तोषला, आत्मबोधे तोषला तो कृतकृत्य झाला. म्हणजे ज्याला आत्म्याचा बोध झाला, काय बोध झाला, काय बोध झाला, तू कोण आहेस, तू कोण आहेस? त्या आत्म्याला जेव्हा बोध होतो की मी म्हणजे हात नाही, मी म्हणजे पाय नाही, मी म्हणजे हाडामासाचा पुतळा नाही, मी म्हणजे कान नाही, मी म्हणजे नाक नाही, मी म्हणजे डोळा नाही, मी म्हणजे मन नाही, मी म्हणजे चित्त नाही, मी म्हणजे बुद्धी नाही, मी म्हणजे अहंकार नाही, चिदानंद रूप शिवोहम शिव. जेव्हा चिदानंद स्वरूप हा आत्म्याचा बोध होतो तेव्हा माणूस कृतकृत्य होतो. आणि मग हा आत्म्याचा बोध व्हायचा असेल तर गुरुची सेवा सांगितली ती कशी? ज्याप्रमाणे झाडाच्या मुळाला पाणी घातलं की आपोआप झाडाची फांद्या पानं फुलं टवटवीत होतात. तसं गुरुला जर आपण सेवा केली तर आपोआप गुरुच्या माध्यमातून भगवंत प्रसन्न होतो आणि आपल्याला आत्मबोध होतो. आणि म्हणून गुरुची सेवा. गुरु कशासाठी पूजायचा, गुरुचं महत्व काय? माऊलीच पुढे म्हणतात का चिंतामणी आली आहाती, सदा विजयवृत्ती मनोरथी, तैसा पूर्ण काम श्रीवृत्ती ज्ञानदेव म्हणे. सद्गुरू हा चिंतामणी वृक्षासारखा आहे की ज्याच्यावर सद्गुरूंची कृपा झाली, त्या सद्गुरूंची कृपा झालेल्या माणसाला ज्याप्रमाणे चिंतामणी मणी गवसलेल्या माणसाला कोणत्याही प्रकारची गदात नसते, तशी सद्गुरु रूपी चिंतामणी जर आपल्यावर प्रसन्न असेल तर आपल्याला कोणत्याही प्रकारची गदात नाही. एकनाथ महाराज म्हणतात, एकनाथ महाराजांनी भावार्थ रामायण लिहिलं. भावार्थ रामायण लिहिल्यानंतर युद्धकांडातले त्यांनी 45 काहीतरी असे अध्याय पूर्ण केले आणि त्यांच्या लक्षात आलं की आता आपल्याला जायचा काळ जवळ आलाय. आणि मग त्यांनी असं वाटलं की हे रामायण तर पूर्ण झालं पाहिजे. मग त्यांनी गावबाला बोलवलं आणि गावबाला सांगितलं की तू इथून पुढचं रामायण तू लिही. आणि मग गावबानी युद्धकांडातले 42 अध्याय गावबानी लिहिले आणि शेवटचं जे उत्तरकांड आहे त्या उत्तरकांड पूर्ण लिहिला आणि तो लिहिलेला उत्तरकांड आणि ते युद्धकांडातल्या साऱ्या ओव्या कोणत्या एकनाथ महाराजांनी लिहिल्या आणि कोणत्या गावबाने लिहिल्या हे कळणार नाही. अगदी एकनाथ महाराजांसारखंच ते रामायण लिहिले. आणि म्हणून गावबा म्हणतो, एका जनार्दनाची कृपा ऐसी मूर्ख हाती रामायणासी, एका जनार्दनाची कृपा ऐसी मूर्ख हाती रामायणासी, जया सद्गुरु कृपा घडे, जया सद्गुरु कृपा घडे पांगुळ पर्वत चढे. जर सद्गुरूंची कृपा झाली तर हे होऊ शकतं. आणि म्हणून आपल्याला गुरुचं पूजन सांगितलं. आपल्याच भाषेत सांगायचे योगाच्या म्हटलं तर असं म्हटलं जातं की गुरु काय करतात, सतरावीचे स्तन्य देशी, अनाहुताचा हल्ल रोगासी, समाधी बोधे निजवीसी गे माई. की सतरावी जीवनकळा जागृत करू दे, सतरावी जीवनकळा, सतरावीचे स्तन्य देशी. आणि मग त्याच्यात आपल्याला हठयोगामध्ये जे सांगितलं की त्याच्यातून जे अमृत टपकतं सतरावीचे स्तन्य देशी, ते अमृत सद्गुरूंच्या कृपाप्रसादानं आपल्याला मिळते. अनाहुताचा हल्ल रोगासी, की जो ध्वनी आहे आहत आणि अनाहत, आघातानं होणाऱ्या ध्वनीला आपण आहत म्हणतो आणि आघाताशिवाय होणाऱ्या ध्वनीला आपण अनाहत ध्वनी म्हणतो.
आणि म्हणून अनाहताचा हल्लरू गासी. अनाहत ध्वनी म्हणजे काय? ओंकाराचा जो ध्वनी होतो तो आघाताशिवाय अनाहत होतो. आणि या अनाहताचा हल्लरू म्हणजे सातत्यानं होणारा अनाहताचा हल्लरू गासी आणि मग समाधीचा बोध होतो. हे गुरुची कृपा असते. आणि म्हणून गुरुच्या कृपेनं हे सारं घडतं. आणखी काय सांगावं की माऊली म्हणतात, अनाहताचे नि मेघे, अनाहताचे नि मेघे आकाश दुमदुमू लागे, ब्रह्मस्थानीचे बेगे फिटले सदरी. आणि असा हा अनाहत नाद सुरू झाला तर अनाहताचे नि मेघे आकाश दुमदुमू लागे, की आपल्या या मस्तकातल्या सहस्रार चक्रामध्ये की त्या अनाहत ध्वनीचा मेघासारखा गडगडाट होतो. अनाहताचे नि मेघे आकाश दुमदुमू लागे आणि मग ब्रह्मस्थानीचे बेगे म्हणजे ब्रह्माचं जे द्वार आहे ते द्वार सहजगत्या उघडलं जातं. आणि म्हणून गुरुचं पूजन आणि त्या उद्दिष्टानं की आपण या ठिकाणी हा उत्सव साजरा करतो आहोत. बोलायला खरं म्हणजे की करावं, वसुदेव सुतम देवम कंस चाणूर मर्दनम देवकी परमानंदम कृष्णम वंदे जगद्गुरुम, की त्या भगवंतालाच गुरु मानावं. त्याच्याही पलीकडे जाऊन की थोडस की आपण सारे योगविद्याधामचे साधक आहोत आणि म्हणून महर्षी पतंजलींना काय वाटतं याचं थोडक्यात की महर्षी पतंजलीचं प्रथम पादातलं मला वाटतं 25वं कितवं तरी सूत्र असेल, स यश पूर्वेशामपि गुरु काले नान्वचेदा. मग गुरु कोणाला म्हणायचं? महर्षी पतंजलींनी सांगितलं स यश पूर्वेशामपि गुरु काले नान्वचेदा, की असं आपण पुढं पुढे मागं मागं गेलो तर पूर्वेशामपि पूर्वी असा एक गुरु कोण आहे तर त्याला आपण काय म्हणायचं? स यश पूर्वेशामपि गुरु काले नान्वचेदा. कोणता? काले नान्वचेदा, स यश पूर्वेशामपि गुरु काले नान्वचेदा, जो कालातीत नाही, म्हणजे ज्याला कुठल्याही कालामध्ये ज्याचा नाश होत नाही किंवा जो नव्यानं प्रत्ययास येत नाही असा जो आहे तो तो पूर्वीचा पूर्वेशामपी तो गुरु आहे. मग तो कोण आहे? तर असं सांगितलं जातं की तो गुरु कोण आहे, ते अविनाशी तत्व कोण आहे. जसा परमात्मा हा अविनाशी आहे की जगाच्या उत्पत्तीबरोबर जो जन्माला येत नाही आणि विकाराला जाणत नाही, असं जे तत्व आहे त्याला आपण परमात्मा किंवा त्याला आपण ब्रह्म म्हणतो. आणि म्हणून तसाच आपला आत्मा आहे. आणि म्हणून आपला आत्मा तरी काय आहे? आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या त्या परमपित्याचा असणारा ते प्रतिबिंब आहे. आणि म्हणून गीतेत भगवंत म्हणतात, सर्वस्य चाहम हृदय सन्निविष्टो, सर्वांच्या हृदयामध्ये स्थित असणारा तो भगवंत मी आहे. आणि म्हणून आपल्यामध्ये स्थित असणारा जे आत्मतत्व आहे हे आत्मतत्वच आपलं गुरु आहे आणि तोच एक त्या परमपित्या परमात्म्याचा अंश आहे. असं महर्षी पतंजलीला तर वाटत नसावं. मला वाटतं मी काही त्याच्यावर मत व्यक्त करणार नाही. आणि म्हणून तो आत्मा. आणि मग मला सुद्धा एखाद्या वेळेस पटायला लागतं. आता अनेक उदाहरणं आहेत, पण माझ्या सोयीचं उदाहरण सांगतो. गाडीवर अपघात जेव्हा व्हायला लागतो, आपण टू व्हीलरवर आहे, टू व्हीलरवर अपघात होत असताना की आपण कसं पडतो सांगता येईल का कोणाला? कसं पडतो नाही सांगता. सूक्ष्म ऑब्झर्वेशन करा. जर आपण पडायला लागलो तर जसं पडू तसं पडतो का? नाही. आपण पडायला लागल्यावर पहिला प्रयत्न करतो डोकं वाचलं पाहिजे, आपण हात टेकवतो, हात टेकवतो, पुन्हा आपण पाय टेकवतो, आपण डोक्यावर पडायच्या आधी आपण खांद्यावर पडण्याचा प्रयत्न करतो आणि पुन्हा मग डोकं टेकतो. आता हे तुम्हाला कोणी शिकवलं? असं ट्रेनिंग कॉलेज आहे का आपल्या तिथं की ऍक्सिडेंट मधून पडायला लागलं तर पहिले हात टेका किंवा पाय टेका, नंतर भुजा टेका आणि नंतर नाहीच निभलं तर डोकं टेका. असं ट्रेनिंग योग विद्याधाममध्ये तर नाही आणि कुठंच नाही. मग त्यावेळी आपल्याला कोणी सजेस्ट केलं की आता तुझा अपघात होतोय, तू पडणार आहेस, पडणार असतील तर हात टेक, पाय टेक, खांदा टेक आणि मग नाईलाज झाला तर डोकं टेक. हे ज्याने आपल्याला सांगितलं ती आपली स्वतःमध्ये असणारी जी अंतःप्रेरणा आहे ती आत्म्याकडून येते आणि म्हणून तो आत्मा आपला गुरु आहे. आणि म्हणून स एष पूर्वेषामपि गुरुः कालेनान्वेषिता. आणि म्हणून तसा गुरु की आपल्याला त्याची जाणीव व्हावी, मिळावा. खरं म्हणजे की सगळ्यालाच वाटतं की आपल्याला असा गुरु मिळावा. मलाही वाटतं. माझे एक भाऊ होते अडाणी, वारलेत आता, त्यांचं वर्षी श्राद्ध आहे. अडाणी होते, एकदम अडाणी माणूस, एकदम अडाणी माणूस. पण मला वाटायचं माझा भाऊ किती हुशार आहे, मला वाटायचं माझा भाऊ किती हुशार आहे. कारण का ते म्हणायचे, वय झालं होतं, तब्येत चांगली होती, मला म्हणायचे आपल्याला भगवंतानी मला म्हणायचे वसवस करू नका, कळतो ना हा ग्रामीण शब्द, वसवस करू नका म्हणजे धावाधाव करू नका, वसवस करू नका. म्हणायचे का? म्हणायचे मी आता स्थिर झालोय, एवढे दिवस भगवंतानी आयुष्य दिलं निरोगी, त्यांचं वय 92 असेल ते वारले, एवढं निरोगी आयुष्य दिलं. म्हटले एक वेळ आपल्याला कळण्याची भाकरी मिळत नव्हती. मी इथून गेल्यापासून 12 वर्षे रासायनिक खताशिवाय बनशी गहू पिकवतो आणि माझ्या भावालाही सांगतो. आणि म्हटले आता आपण बनशी गव्हाच्या रोज पोळ्या खातो, चपात्या खातो, याच्यापेक्षा अजून आपल्याला काय पाहिजे? म्हणजे ही जे मग मला वाटायचं की हाच माझा गुरु आहे की खऱ्या अर्थानं शांततेसाठी आपल्याला मार्गदर्शन करतो. दुसरा एक भाग त्यांच्या तोंडातून मला ऐकू यायचा, ते म्हणायचे सगळ्याला गुरु व्हावं वाटतंय, शिष्य व्हायला कोणीच तयार नाही. म्हणजे सगळी माणसं एकमेकाला सांगतात असं व्हा, तसं व्हा, तसं व्हा. आणि मग माझ्या लक्षात आलं की आपण सुद्धा कोणाला फारसं उपदेश करण्याची गरज नाही, ज्याचं त्याला कळतं आणि तुम्हाला तर सगळ्यांना जास्त कळतं. म्हणून आपापला गुरु शोधा आणि गुरु शोधा आणि त्याच्यासाठी दत्तात्रयाकडे सुद्धा पहा की प्रत्येक माणसातल्या गुणाकडे पाहिलं तर तो सुद्धा आपला एक एक गुरु होऊ शकतो. खरं म्हणजे गुरु, मी जरा बोलतो थोडंसं, बोलू का स्पष्ट? मी जरा थोडंसं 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 बोलतो स्पष्ट. गुरु भेटणं ही एवढी सोपी नाही गोष्ट, गुरु भेटणं ही एवढी सोपी नाही गोष्ट, त्यासाठी खूप करावे लागते कष्ट, त्यासाठी राहावं लागतं तत्वनिष्ठ, त्यासाठी राहावं लागतं तत्वनिष्ठ आणि या मातीशी राहावं लागतं एकनिष्ठ, या मातीशी राहावं लागतं एकनिष्ठ. मगच आपल्याला सारी मानवजातीसह घडविता येईल महान राष्ट्र. म्हणा जय हिंद, जय हिंद. मला इथे येण्यात खूप आनंद वाटला.